आजनी कवितान नाव शे लगन नाही जुडीना. कालपाशीती मीना सोडी दिदा बार, कालपाशीती मीना सोडी दिदा बार, तरी बी लगन नाही जुडीना, काय करू यार. कालपाशीती मीना सोडी दिदा बार, तरी बी लगन नाही जुडीना, काय करू यार. <clears throat> दारू बीडी सिगरेट सब सोडी दिदा, दारू बीडी सिगरेट सब सोडी दिदा, पोट भरानासाठे वावर बी घी गिदा, तरी बी माले कोणी नाही विचारीना, तरी बी माले कोणी नाही विचारीना, काय आता एवढा शेऊ मी कमीना. तरी बी माले कोणी नाही विचारीना, काय मी एवढा शेऊ कमीना. असा कसा माना जीवन बेकार, कालपाशी ती मीना सोडी दिदा बार, तरी बी लगन नाही जुडीना, काय करू यार. तरी बी लगन नाही जुडीना, काय करू यार. मुलतानी माटी कू तोंड बी धुया, मुलतानी माटी कू तोंड बी धुया, साबूत दिसानासाठी टीका पावडर कया. मुलतानी माटी कू तोंड बी धुया, साबूत दिसानासाठी टीका पावडर कया. थोडासा शर्टले सेंट बी लाया. लगन जुळानासाठी मीना खूप काही काही कया, लगन जुळानासाठी मीना खूप काही काही कया, पण काय सांगू यार, सब वाया गया. सब करीती मी हुई गऊ बेजार, कालपाशी ती मीना सोडी दिदा बार, तरी बी लगन नाही जुडीना, काय करू यार. एक दिन उना माना घरे पाहुणा, एक दिन उना माना घरे पाहुणा, मरे तर खोप शिरापुरी जेवणा. एक दिन उना माना घरे पाहुणा, मरे तर खोप शिरापुरी जेवणा. इठे हाव हाव कया आणि दुसरे दिन सप्पा बदली गया. इठे हाव हाव कया आणि दुसरे दिन सप्पा बदली गया. असा कसा माना किस्मत बेकार, कालपाशी ती मीना सोडी दिदा बार, तरी बी लगन नाही जुडीना, काय. दारू बिडी सिगरेटवाला ज्या ज्या कोणी पोरं राहतं त्यांना कसा हाल होतो, हा या कवितानामध्ये मी ना सांगाना प्रयत्न कया. आणि यानापाशी ती एक संदेश कुठेतरी समाजले देवाना की बाबा रे, दारूपाशी ती वाचीसन राहा. दारू हे जीवनना कसा नाश करस, त्यांना बादनामध्ये जीवन पुरा कसा विस्कळीत हुई जास, हा एक ह्या कविताना माध्यम को सांगाना प्रयत्न शे. आणि कुठेतरी आपणा येण्यावाला काळामध्ये तरी ज्या कोणी आता आठवी नववी दहावीमध्ये पोरं शिकी रेना, त्यांना तरी आता ही गो गोष्टले समजी घ्यावा की नाही बाबा, दारू बिडी सिगरेट हा जो व्यसनाधीनता शे यांना अंग आपण नाही गेला पाहिजे. कारण आपल्याला आपला जीवन जर व्यवस्थित धरायची तर कुठे ना कुठे ज्या कोणी आपला पूर्वज आज आपला जर गवीतनी जर संस्कृती पाहिजे, त्यांनामध्ये तुम्हाला दारू बिडी सिगरेटला खूप मोठा विरोध होता, म्हणजे त्यासाठी मिटिंगा घेतल्या जात.